नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे लग्न, मेवण्याचं लग्न होणार आहे आज. तर मंडळी बघताय, शिल्पा पण मस्त अशी तयार झाली आहे. तिच्या लहान भावाचं लग्न आहे आज.
हा, साडेबाराचं.
तर हां, साडेबाराचं.
खूप घाईघाई झाले. आपले सानू गेले पुढे, नव नवरदेवासोबत गेली ती आणि आम्ही चाललोय.
हम्म. हो. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला कोकणी टाईप, आमच्या कोकणी पद्धतीने जे लग्न लग्न होतं तर ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि आम्ही आता चाललोय आमच्या स्कूटीवरून. चला तर मंडळी, समोर बघताय रुपेश भाऊ यांच्या ऑफिसमधले सर्व मुंबईचे सर्व पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि ते पण आता थोड्या वेळाने जातील. काल मस्त मजा केली हळदीला एकदम. ते व्हिडिओ तुम्ही पाहालच. कसं वाटलं इकडे आल्यानंतर कोकणामध्ये? कोकणामधले तुम्ही कोण आहात की नाही? सर्व कोकणातलेच आहे. तर मस्त एन्जॉय करतात आहे. चला भेटू आपण आता लग्नाच्या इकडे. आपली सानू मस्त अशी तयार होऊन निघाले मामाच्या लग्नाला.
लग्नासाठी नवऱ्या मुलाची वरात निघालेली आहे गावातून मुलीच्या गावी. मंडळी, पोचलोय आम्ही आता नवरे मुलीच्या गावामध्ये. आवाज येत असेल तुम्हाला. इकडे आलेले आहे आपले वरात. नवरा मुलगा इकडे बसले आता सर्व मंडळी. आणि थोड्या वेळानंतर लग्ना अगोदरच्या ज्या विधी असतात ना, त्या सर्व पार पडल्या जातील. आपला मुहूर्त आहे साडेबाराचा आणि आता वाजलेत पावणे दहा. लग्न चालू होण्या अगोदर नवऱ्या मुलाला मामाच्या मांडीवरती बसवून आंघोळ घातली जाते. ही एक पारंपरिक पद्धत आहे आपल्या कोकणामध्ये. तर ही प्रथा अजूनही चालू आहे. एक वेगळे पण असतं यामध्ये की तुम्ही तर समोर बघतायच की कशा पद्धतीची ही विधी होत असते लग्ना अगोदर. आणि मुलाच्या पाठीमागे बघताय मामा आहेत, मामाच्या मांडीवरती नवरा बसलेला आहे. नेमचा कार्यक्रम झालेला आहे आता आणि आता लग्नाचा ड्रेसअप वगैरे झालेला आहे घालून. आता इकडे मामाने इकडे टोपी घालतात आहे. परफेक्ट. पाठीमागे नको,
बरोबर आहे ना मधुबन?
वरती करा, वरती. हा आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
आता मेकअप करतायत थोडासा टचअप नवऱ्या मुलग्याला. Normal normal.
थोडासा लाईटली मेकअप केल्यानंतर आता ह्या वहिनी हळदी कुंकू लावतायत गालाला. आता आलेत भटजी काका, ज्या लग्नाअगोदर ज्या विधी असतात त्या पूर्ण करतायत. लग्ना अगोदरच्या ज्या नवऱ्या मुलाच्या विधी असतात त्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आता सर्व पाहुणे मंडळी लग्न मंडपामध्ये निघालेत. आता थोड्या वेळाने लग्नाला सुरुवात होणार आहे.
आई कुठे आहे आपल्या?
काय कधी आलात? कधी आले कधी?
हे का आता चप्पल पण नाही पाहिजे काढलेली, चप्पल काढायचं कशाला?
नवऱ्या मुलाचं लग्न मंडपामध्ये आगमन होत आहे.
लग्नाच्या पाठावरती उभं राहण्या अगोदर नवऱ्या मुलाचं लग्न मंडपामध्ये आगमन झाल्यानंतर मुलीकडच्या जे तोरण बनवलेलं असतं तिथे नवरीचा भाऊ आपल्या भावजींचा कान पिळवटतात. याचा अर्थ असा होतो की माझ्या बहिणीचा सांभाळ व्यवस्थित करा. तर आता तुम्ही समोर बघताय, हे एक कोकणामध्ये पद्धत आहे लग्ना अगोदर कान पिळवटायची.
शुभमंगले स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळे मुरुडं विनायकमहरं चिंतामणि केयूरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामो गणसंस्थितो गणपती परिवार सदा मंगलम शुभमंगले सावधान.
प्रीती
अक्षरता
सुगंध फुलतो
ए मी टाकली, एकदा टाकली बस झाली.
हे सत्य ज्ञानी आदर्श पोचवा कुळगणा ते सदा आचरा मात्या त्यांनी जे दिले म्हणजे ते सदा आचरा गोपाळ
अंतरपटाम तेराम आशीर्वाद द्याव दुवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. अम्बाष्ट भुजात लोक जननी देवी कुल स्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या आवाहना ऐकुनी आता तीच उभी मोठी मिटल्या घेऊलिया माते ओ वरदायनी वधुवरा कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
शुभमंगल सावधान राजानी मकरुक्मी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुण वरान पवरा होना देई आता एक विचार कृष्ण नवरा त्याशी समर कुमणे रुक्मा पुत्र वरील त्याशी पुतणे भूया सदा मंगलम शुभमंगल.
या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृत या वीणा वरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माशित शंकर प्रभुतिवे देव सदा वंदिता सामान पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापा मंगलम शुभमंगल शुभमंगल सावधान मधुर मधुर वाद्ये वाजती मोदकाची वधूवर करिमाला घेऊन सज्ज होई. जवळ जवळ आली ही घडी मिलनाची, उदित उदित प्रेमे भेट दोन्ही जीवांची. सुमुहूर्त सावधान. अविरलमधारा धौतकुंभ शरण्यः फणिवरयुतगात्र सिद्धसाध्यादि त्रिभुवनजनविध्वंसविघ्नं सदक्षो विपुलजगजवक्त्रं मङ्गलं वेददातु. सुमुहूर्त सावधान. विघ्नेश्वरो विघ्नविदूरक निर्विघ्नकार्ये सकलार्थसिद्धिः. विघ्नेश्वरो विघ्नहरेश पूज्यो वधूवराभ्यां शुभदां ददातु. सुमुहूर्त सावधान. यावद्वती संगानवती सुरती जाह्नवी पुण्यकोला यावच्चाकाशमार्गे सबरीमकरो भास्करो लोकपालः. या पद्मकेन्द्र नीलस्फटिकमणिशिला वर्तते मेरुशृङ्गे तावत्तम पुत्रपुत्रे सदगुरुरो जीवशम्भो प्रसादात्. सुमुहूर्त सावधान. यन्मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्ते देवसमागमे ऋषिरुत्पूर्णमानस्य दत्ते भवतु मङ्गलं. सुमुहूर्ते सावधान. इष्टदेवता स्मरन्न कुलदेवता स्मरन्न तदेव लग्नो सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतोतेन्द्रनमो स्मरामि. सुमुहूर्ते सावधान.
लग्न झालेलं आहे आणि आता नवरा नवरी सात फेरे मारतात.
पार्वती वारे पाणी वाजती वारे शंकरा संगे पार्वती.
नको जास्त सेवा नको. इथे पण ठेवा. आद्यान गृहाण देवस्य सर्वक्षम समर्थ भो भक्ताय समर्पित देव लोकदान नमस्तुते. हा, आता जरा थांब इकडे, जरा इकडे. तुमचा हात असा जरा बाय, तुझा हात असा खाली धर, ते खाली ठेव जरा. हा हा, त्याच्यावर तुझा हात ठेव भाऊ. हा, त्याच्यावर तुझा हात ठेव असा. दोन्ही दोन्ही आता असं पाणी घाल.
दोन्ही दोन्ही.
कन्यादानाला पाणी सोडायचं असतं. हा, कन्यातारे वर्धन शिवा प्रसन्नो सौरवस्तु अक्षतंजारिष्टंजास्तु दीर्घवाश्रय शांती पुष्ट स्पष्ट शास्त्री भवन्तु ब्रुवन्तु दीर्घवाश्रय शांती पुष्ट स्पष्ट शास्तु यस्कात्मन्तु श्रेयसरस्तु पुण्यां भवन्तु स्वस्ति भवन्तु वृद्धि भवन्तु श्रेयसुति भवन्तु कल्याण भवन्तु ब्रुवन्तु. इदं तो नाव काय? नंदिनी ना तो? नंदिनी नाम नाही कन्या. तुमचं नाव काय? रुपेश शर्मणे वराय तुभ्यमहं संप्रतते कन्यां प्रतिगृह्णातु दाता अग्निः प्रियताम्. हात पुसून घ्या. याचं काम झालंय. हा,
परत घेऊन या ती.
आता हे बघ, ह्याच्यात सगळं आहे. हा, हिला हळद कुंकू लाव.
परत घेऊन या. परत घेऊन ये परत.
आईला हिला हिला लाव, लाव तिला. नंदू भाऊ, त्याला पिंजरा लक्षात लावा.
फिरे फिरे ग दुसरी सागर पुण्याच्या मांडावरी.
हिला लावले हळद कुंकू. पिंजरा ह्याच्यात आहे, हळद ह्याच्यात आहे. ही बघ हळद.
नंदिनी आईंच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते.
पिंजरा लावलीस? लोकांना अक्षता लाव बघू.
नंदिनी आईंच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते.
लक्ष्मणा वधूवराभ्यां नमः. गंधाः सर्वं अक्षता भवन्तु आयुष्यमस्तु पुष्पं भवतु सौप्रियमस्तु तांबूलं
फिरे फिरे ग तिसरी गौरी सागर पुण्याच्या मांडावरी.
असतो.
लग्न मंडपामध्ये आहे ना चारही बाजून पॅक असल्यामुळे पूर्ण घाम निघाला होता. सर्व अ, वराड आहे ना पूर्ण घामाने हैराण झाले होते.
नंतर पाटावर उभी राहते. नंदिनी भाऊंच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते.
नवरीचे आई वडील आता नवऱ्या मुलाला कपडे आणि अंगठी देत आहेत.
फिरे फिरे ग दुसरी पुण्याच्या मांडावरी.
दे बघू यांच्या हातात
समदारावर तो रंगुले, समदारावर तो रंगुले,
फोटो घ्या. तुभ्यं संप्रतते. उठला त्यांच्या हातात द्या बघू.
लग्नामुळे
काम करते की नामे सावकाश हा, समय चालू आहे, सावकाश या.
समदारावर तो रंगुले.
काय तू हळद कुंकू लाव आईला.
तुझ्या भाऊनी आमच्या रंगिले, तुझ्या
हे बाजूला ठेवा तिकडे आता. ते बघू ते उचल. दोघांचं आहे ना आतमध्ये. हा ठेव बघू, दे त्याच्या हातात. दोघांनी हात लावा.
इकडे
तर त्याच्या उजव्या हातात बांध. उजवा उजवा हात तुझा. हॅलो, आता तुझा मंगळसूत्र घालायचं आहे. हे घ्या बघू. तुझा उजवा हात त्या साईडला घेऊन जा. आधी असं जा दोन हातात. पण मांगल्य तंतुना अनेन मम जीवन हेतुना कंठे बध्नामी सुभगे साजीव शरदाः शतम. हे असं नाही करायचं. ती होती साईडला. असं पिशवी बांधून का पाहिजे. पाणी सोड.
अरे
हात नको.
काय नाही
काय नाही कसं आहेस पुन्हा बडबडत बसल. आत नंतर संध्याकाळनंतर काय अडचण आहे आम्हाला.
झालं आता लग्न झालं. होय. हा. मंडळी आता समोर बघताय नवरा नवरी मुलीला भेटवणीचं काम चालू झालेलं आहे. हे आहेत सर्व रुपेश भाऊजींच्या ऑफिसमधला स्टाफ, खास लग्नासाठी आले रुपेश भाऊजींच्या. आणि हे आहेत सुमित सर. एकदम फुल असे एन्जॉय केले या सर्व पाहुण्यांनी, खूप मजा केली लग्नाला येऊन. आणि आता निघालेत मुंबईला रिटर्न लगेचच, त्यासाठी सर्वजण भेटतायत.
लग्नाचा कार्यक्रम आटपल्यानंतर लगेचच आहे ना पंग जेवणाच्या पंक्ती बसतात. त्याप्रमाणे इकडे आहे ना आम्ही आता जेवायला बसलोय. तर मंडळी, लग्नाचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.